नमस्कार, मी भाविका निकम. सत्यभामा या चित्रपटात मी सत्यभामा साकारते आहे. खरंच खूप वेगळा अनुभव आहे. सत्यभामा म्हणजे तिच तिचं आणि तिच्या भावाचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यांच्या दोघांचं एक त्यांचं त्यांचं वेगळं विश्व आहे आणि त्यात ते खूप छान आहेत, मस्त हसत खेळत त्यांचं आयुष्य जगतायत. बट आता एखाद्या मुलीच्या आयुष्यात तिचा टर्निंग पॉईंट म्हणजे लग्न असतं आणि ते होतं. आणि आपली बहीण आपल्यापासून दुरावली जाणार आहे हे कळल्यावर एखाद्या भावाच्या मनात अगदीच त्याच्या डोळ्यात अश्रू येतात किंवा त्याच्या भावना ज्या असतात की आपल्या ताईने आपल्याला सोडून नाही गेलं पाहिजे. बट तो एक निसर्गाचा <laughs> नियम आहे I think असं आपण म्हणतो आणि तसं आमच्या फिल्ममध्ये घडतं. बट त्या काळी आमची ही पिरियॉडिक फिल्म आहे, तर त्या काळी लहान मुलींचे लग्न मोठ्या माणसाबरोबर लावून देत होते लोकं, तेव्हा ती I think तसंच चालायचं. आणि पुढे जे काही घडतं ते तुम्हाला फिल्ममध्येच बघायला मिळेल. बट काही कारणास्तव सत्यभामाला सती जावं लागतं. तर त्या विषयावर ती त्याच्या भावाने उचललेलं पाऊल किंवा त्याला ते नाही आवडत, त्या सतीप्रथेवर केलेला निषेध हे आम्ही तुमच्यापर्यंत मांडतोय, तुमच्यापर्यंत आणतोय. आठ ऑगस्टला आमचा चित्रपट सत्यभामा हा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय आणि नऊ नऊ तारखेला रक्षाबंधन आहे. सो अगदीच तुम्ही तुमच्या बहिणीला किंवा तुमच्या भावाला रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून आमच्या फिल्मचं तिकीट देऊ शकता <laughs> आणि तुमच्या फॅमिलीसोबतसुद्धा आमची फिल्म बघायला जाऊ शकता. आणि आम्ही केलेला प्रयत्न, आम्ही केलेलं काम तुम्हाला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा करते.